प्राचीन मार्ग नाणेघाट याला म्हणतात. आपण पाहत आहे, पूर्वेकडून पाहिलं तर पुणे जिल्ह्याची बाउंड्री शेवटचं टोक नाणेघाट आहे आणि जुन्नर तालुक्याची शेवटचीच बाउंड्री हा नाणेघाट. आणि पश्चिमेकडून पाहिलं तर ठाणे जिल्ह्याची बाउंड्री इथे, म्हणजे ठाणे पुणे इथं जाईल आणि पश्चिमेकडून मुरबाडची बाउंड्री मुरबाड जुन्नर जाईल. आणि दक्षिणेकडून पाहिलं तर खंडाळा, लोणावळा, विनयशंकर, मच्छिंद्र गोरख, सिंहगड, औपा घाट, दाऱ्याघाट शेजारी दुर्गम किल्ला हा नाणेघाट. आणि इथून उत्तरेकडे पाहिलं तर भैरवगड, भैरवगडा शेजारी माळशेज घाट, हरिश्चंद्रगड, कोमारगड, आजोबा, रतनगड, कळसुबाईपर्यंत असे छोटे मोठे किल्ले. आता दक्षिण उत्तर सह्याद्री पंधराशे किलोमीटर लांब आहे. खाली अडीच हजार फूट समुद्र सपाटी खोल आहे आणि वरती देश मानला जातो. इथे सातवाहन राजे होऊन गेले आपल्याकडे इसवी सन पहिले शतकात. त्या काळात त्यांची मुख्य राजधानी पैठण आणि उपराजधानी जुन्नर होती. मग जुन्नर उपराजधानी असल्यामुळे, मुख्य राजधानी पैठण असल्यामुळे त्यांना नेवासा मार्गे, नाशिक मार्गे पैठण जाण्याचा रस्ता होता. पण हे अडीच हजार फूट खोल समुद्र सपाटी खाली इथे कुठलाही घाट त्या काळी नव्हता. मग सातवाहनाचा एक इंजिनियर होता नाना नावाचा, तो ह्या सह्याद्रीत फिरला, सर्व फिरून आला, कुठेही दगड पाहिलं पण त्याला पसंत नाही झाला. त्यांनी हा दगड पसंत करून ही खिंड फोडून तयार केली आणि खिंड फोडून तयार करून काढून त्याची दगडाची वळणं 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 बांधून वरपर्यंत आणली. आणि वर आणल्यानंतर खाल्लं दगड बांधून वरला आणलं तर वरती दगडी रांजण एक तयार करून ठेवलं. आणि त्या काळात मग दगडी रांजण इराण, वसई, कल्याण ही समुद्रकाठची जी बंदरे, त्या बंदरातून परदेशातली जहाजे बंदरे आहेत आणि तो जहाजाने आलेला माल त्या नाणेघाटाने वरती आयात करायला. मग नाणेघाटात तो माल वरती आला की मग जुन्नर उपराजधानी, जुन्नर उपराजधानीत गेला का मग नगर असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, या शहरातून तो माल पैठणकडे जायचा. असा काही सातवाहनांचा काळ भरभराटीला आला. भरभराटीला आला पण त्या पुढे सातवाहनांचे काही वंशज होते ना, सिमुक राजा सातवाहन, राणी गौतमी, पुत्र सातकर्णी, राणी नागनिका. त्या काळात त्यांनी नाशिकची लेणी कारल्याची लेणी, ही नाणेघाटची लेणी ही सातवाहनांनी कोरली. बाकीच्या गौतम बुद्ध, हर्षवर्धन, राजा पुलकेशी यांच्या आहेत आपल्याकडे, पण ह्या सातवाहनांच्या. आणि मग काही काळाने सातवाहनांचे राजे भरभराटीला आले, पण मग त्या काळात एक नहपान नावाच्या राजाने त्या सातवाहनावर स्वारी केली आणि स्वारी केल्यानंतर त्यांचं राज्य हस्तगत झालं. त्यावेळी यांचं राज्य गेलं, हिरावून घेतलं. आणि राज्य गेल्यानंतर राज्य गेल्यानंतर मग त्यापुढे एक नागिनिका राणी आणि राजा सातकर्णी हे दोन त्यांचे मुख्य होते. ए गडबड कोण आहे? नागिनिका राणी सातकर्णी हे भरभक्कम त्यांचे हे होते पराक्रम. त्यांनी काय केलं, सातवाहनांनी नागनिका राणीनं अठरा यज्ञ तयार केले. अठरा यज्ञ, एक राजसूय यज्ञ आणि एक अश्वमेध यज्ञ, हे दोन यज्ञ त्यांचे मुख्य होते. अश्वमेध आणि राजसूय हे दोन मुख्य यज्ञ होते. आणि त्या यज्ञ आरंभी बघा, ब्राह्मी लिपी लिहिलेली आहे. त्या ब्राह्मी लिपी श्री गणेश वसुदेव चित्रगुप्त वैष्णव.
बस बस, जास्त नको.
धन्यवाद.